राज्य महामार्ग 194 अकोट Daryapur रोडवरील येवदा येथील वृक्षांची बेकायदेशीरपणे कत्तल केल्याची तक्रार काही दिवसांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला सादर करण्यात आली होती. या तक्रारीमध्ये आशिष मंडपमचे संचालक ज्ञानेश्वर कळमकर यांच्यावर अवैध वृक्षांची कत्तल केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला होता. 2 महिन्यांच्या कालावधीनंतर सुद्धा कोणतीही कार्यवाही झालेली नसल्याचा आरोप तक्रारदाराकडून करण्यात येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अवैध वृक्षतोड प्रकरणावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा संशय होत आहे. आरोपींसोबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मांडवली झाल्याच्या चर्चेला परिसरामध्ये उधाण येत आहे. अवैध वृक्षतोडीमुळे मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाची हानी होऊन पर्यावरणाचे संतुलन बिघडत आहे. त्यामुळे अशा अवैध वृक्षतोड करणाऱ्यावर शासनाने कठोर कार्यवाही करण्याची मागणी जोर धरत आहे. अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग Amravati यांनी सदर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन आरोपींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी सुद्धा नागरिकांकडून करण्यात आली आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevda.